आणि बुलेटिनच्या सुरुवातीला थेट जातोय विधिमंडळ परिसरामध्ये, तिथे विरोधकांकडनं जोरदार असं आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि यावेळेला आपण बघतोय चड्डी बनियन गँग असं म्हणत जोरदार आंदोलन केलं जात आहे. तर इथे आपण बघतोय सगळं विरोधी आमदार आहेत, या विरोधी आमदारांनी हे बनियन घातलेलं आहे आणि त्याच्यावर चड्डी बनियन गँग लिहिलेलं आहे, खाली टॉवेलही गुंडाळलेला आहे, लाल रंगाचा पंचा गुंडाळून आणि वरती बनियन घालून जोरदार असं हे आंदोलन आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विरोधक आक्रमक झालेले आहेत आणि ज्या पद्धतीनं सत्ताधारी आणि खास करून संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्या नुकत्याच घडलेल्या घटनांचा उल्लेख करत हे आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि विरोधकांनी ही अनोखी शक्कल लढवलेली आपल्याला पाहायला मिळते. Vidhan Bhavanच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं हे आंदोलन सुरू आहे आणि चड्डी बनियन आंदोलन असं नाव दिलेलं आहे. गिरीश महाजन तिथे पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारही तिथून गेलेले आहेत. सतेज पाटील यांना हळूच त्यांनी चिमटा काढला आणि तिथून ते निघालेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, जोरदार आंदोलन सुरू आहे विरोधकांचं.
आपण एका भाषणामध्ये
जुई, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये काही तांत्रिक कारणामुळे, मात्र हे आंदोलन सुरू आहे आणि आता आपण बघतोय थोड्या वेळापूर्वी गिरीश महाजन मंत्री तिथून गेलेले होते आणि त्यावेळेला या दारुडा सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार तिथून जात असताना सुद्धा अशाच पद्धतीनं जोरदार घोषणाबाजी सुरू होती आणि त्यावेळेला सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांना हळूच चिमटा काढत तिथून अजित पवार निघून गेले. जोरदार आंदोलन सुरू आहे. त्यांनी सुद्धा सर्वांनी बनियन घातलेले, एक पंचा लावलेला आहे लाल रंगाचा आणि संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये मारहाण केलेली होती कर्मचाऱ्याला, त्या पद्धतीचा आणि त्याची आठवण करून देणारा आणि संजय शिरसाट यांच्या सुद्धा नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओवरनं जोरदार टीकास्त्र डागायला सुरुवात केली आहे. अधिक माहिती देत आहेत जुई जाधव. जुई, काय अधिक माहिती?
आपण पाहतोय सर्व विरोधक आहेत ते संजय गायकवाड यांनी जे चड्डी बनियन आहे ती घालून निषेध करत आहे. त्या बनियनवर चड्डी बनियन गँग असं लिहिण्यात आलं आहे. सोबतच लाल लुंगी लाल लुंगी यासाठी रंगा ज्या वेळेला संजय परिधान केली त्या करण्याला, तेव्हा त्यांनी लाल कलरची लुंगी आणि बनियन होतं, त्यामुळे त्यांचा
जुई, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये आणि काहीही तांत्रिक कारणामुळे तुम्ही बोलताय ते समजत नाहीये. मात्र हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक फलक हातामध्ये घेतलेले आहेत आणि महाराष्ट्राचे दरोडेखोर, चड्डी बनियन गँग चोर अशा स्वरूपाचे हे फलक पाहायला मिळत आहेत आणि या फलकांमधून सुद्धा जोरदार निशाणा साधला जातोय. आणि सभागृहाचं कामकाज आता सुरू झालेलं आहे. 11 वाजून 1 मिनिट झाले, त्यामुळे हे आंदोलन संपुष्टात आणत हे सर्व विरोधक आता निघालेले आहेत सभागृहाच्या दिशेनं. मात्र जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि सरकारची जी सध्याची प्रतिमा झालेली आहे त्या स्वरूपात त्यांनी हे आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. VidhanBhavanच्या पायऱ्यांवरती हे आंदोलन सुरू आहे आणि चड्डी बनियन गँग या नावानं हे बनियन घालण्यात आलेले आहेत. तर एकीकडे शशिकांत शिंदे हे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आणि त्यामुळे त्यांचं अभिनंदन केलं जातंय. आणि
विरोधकांनी चड्डी बनियन गँगच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केलेली आहे. नशेखोर, दारुडे, लुटारू अशा जोरदार.
तर सभागृहात कामकाजाला आता सुरुवात होतीये. शिरसाट आणि गायकवाडांविरोधात जोरदार आंदोलन हे यावेळेला करण्यात आलेलं आहे. एक पंचा नेसून आणि बनियन घालून असं हे आंदोलन करण्यात आलंय आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जोरदार असा निशाणा हा अर्थातच शिंदे गटावरती साधण्यात आलेला आहे. चड्डी बनियन गँग असा उल्लेख यापूर्वी सुद्धा अमित ठाकरे यांनी सभागृहात केलेला होता आणि अशा पद्धतीनं जे वागणं आहे मंत्री लोकांचं ते योग्य आहे का असा सवालही उपस्थित करण्यात आला होता. तर या सगळ्यावरती शिंदेंनी स्वतः समज दिलेली होती. आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत या ठिकाणी आणि आताच्या आंदोलनामध्ये ते सहभागी नव्हते, मात्र आपण बघतोय विरोधक सगळे एकवटलेले होते. अंबादास दानवे तसंच जितेंद्र आव्हाड हे देखील आंदोलनात होते. डायसवर आता ते बोलतायत.
हे पहा, या महाराष्ट्रात चड्डी बनियन गँगने हैदोस घातलेला आहे.
कोणी कॅन्टीनमध्ये जाऊन साध्या नोकराला मारहाण करतात, कोणी सिगरेट ओढत सुटकेसभर पैसे जगाला दाखवतात, कोणी चड्डी बनियानवर ओम फट म्हणतात. आणि म्हणून ही चड्डी बनियन गँग आधीच्या एक 10-20 वर्षापूर्वी दरोडेखोर अशा पद्धतीनं चड्डी बनियन गँग ज्याला म्हटलं जायचं, शेतामध्ये वस्त्यावर दरोडे टाकायचे. आता शेतामध्ये वस्त्यावर नाही तर या महाराष्ट्रावर दरोडा टाकण्याचं काम ही चड्डी बनियन गँग टाकते. टेंडरचे घोटाळे यांचे बाहेर येतात, नोटाच्या यांच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात. आणि म्हणून या चड्डी बनियन गँग ही जी आहे याच्या विरोधात हे महाराष्ट्राला लुटतात, महाराष्ट्रावर दरोडा टाकतायत. 50 खोके एकदम ओके यांच्यासाठीच ही घोषणा आहे. आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या चड्डी